सर्वांनी टाळ्या वाजवायच्या.
तुला काय माहिती आहे?
नुसता मध्ये मध्ये बोलताय.
काय आजू, बरा आहेस ना?
काय र, काय र गारवा, तू मनीस पोऱ्या ना साल्या गारवा, मी काय आजच देते तुला?
सॉरी जे बाबा बोलते. बाबा, कया चालला?
काय काय, उद्या गांधी जयंती ना, दरायडे तर फरायडे म्हणा तव.
म्हणजे हाणायला चाललास का हाणायला?
हाणाची भी, हाणाची भी.
यो डोकरा बाबा लय खुश दिसते.
बरं पोरा, तू काय चाललं?
मी पोलीस स्टेशनला चाललोय.
अरे बाला.
माझ्या बहिणीसला नवरा लय त्रास देतोय.
सरळ लातच घालायची कमरन साल्याचा मुर्दाच पाराचा.
आजू, मुर्दा पारायचा ना, आपण काय जेलमध्ये हवा खावा, जेलची हवा खायची? मग आता आता जमाना बदललाय. शासनान पोरी बालींसाठी लय चांगलं कायदा केले. काय कंप्लेंट करायची खोटी का गुन्हेगारांच्या आपोआप नाऱ्या अवलतान.
त्या भी बरोबर हाय पोरा.
बरोबर हा, बरोबर हा. म्हणून सांगतय की कायदा हातान नाही जेवायचा, कायद्याला कायद्याचा काम करून द्यावाचा, समजला?
कायद्याला कायद्याचा काम करून द्यावाचा.
द्याला कायद्याचा काम करून द्यावाचा.
धन्यवाद.
धन्यवाद.